नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकरिता आरपारची लढाई, विनय कांबळे. वाळवा तालुक्यातील आष्टा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा ठराव करून उभारण्यात येणार होता, पण त्याकरिता जागा निश्चित करणं होत नव्हतं. त्याकरिता जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आरपारची लढाई करणार असल्याचे युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव विनय कांबळे यांनी इशारा दिला आहे. आष्टा नगरपालिकेच्या वतीनं गत काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा ठराव मंजूर करण्यात आला होता. त्यानुसार छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा चौथरा बांधण्यास सुरुवात झाली. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या जागा निश्चित करणं सुद्धा झालं नसल्याने आष्टा रुकडे कमानी शेजारील नगरपालिकेच्या मोकळ्या जागेची मागणी केली असून नगर परिषद प्रशासनास महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव विनय कांबळे यांनी इशारा दिला आहे.
गेले तीन ते चार वर्षापूर्वी आष्टा शहरामध्ये आष्टा नगरपालिकेने छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा ठराव पारित केला. ठराव सर्वानुमते मंजूर झाला. आज त्या गोष्टीला जवळजवळ तीन वर्ष झाले, तरी आत्ता गेल्या एक दोन महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे काम चालू झालेले आहे. चबुतऱ्याला कंपाऊंड घालण्याचे काम सुरू आहे. पण आजपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याविषयी एकाही राजकीय नेत्याने किंवा प्रशासनाने प्रशब्द देखील काढला नाही. आम्ही दीड वर्षापूर्वी प्रशासक असताना तत्कालीन मुख्याधिकारी यांना एक निवेदन दिले होते की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकरिता आम्ही एक आता मी जिथं उभा आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग ही जागा व इकडे आपले धनगर समाजाची जी मशानभूमी आहे तिथला मोकळा भूखंड अशा दोन जागेची आम्ही मागणी केली होती. तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांनी त्वरित नगर रचनाकाराला कळवून तिथं स्थळ पाहणी करून त्याचा अहवाल मागवून घेतला होता. त्या नगर रचनाकारांनी अहवाल पाठवलेला होता, पण अद्यापही त्या अहवालाविषयी किंवा त्या जागेविषयी काहीसुद्धा चर्चा झालेली नाही. तरी प्रशासकाला माझं सांगणं आहे की आपण आत्ता जे आम्ही इथं उभा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, इथला मोकळा भूखंड हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकरिता मिळावा ही मागणी आम्ही प्रशासनाला करीत आहे. तरी त्यांनी ती त्वरित पूर्ण करावी व आमच्या मागणीचा जर विचार केला नाही तर आम्ही येत्या चार आठ दिवसात नगरपालिकेसमोर उपोषणास बेमुदत उपोषणास बसू.